Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एखादी नवीन सुंदर साडी घ्यायची असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी काही लेटेस्ट सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन घेऊन आले आहे. अशा एका पॅटर्नची साडी तुम्हाला आवडते का पहा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. ही पहा अतिशय सुंदर सध्या फॅशनमध्ये असलेली न्यू सुपर सॉफ्ट अनंता पैठणी साडी. सध्या अशा अनंता पैठणी साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. पैठणीची काठ आणि डिझाईन यावरूनच पैठणीची खरी ओळख होते. पूर्वीच्या तुलनेत आता विविध फॅन्सी डिझायनर पॅटर्नमध्ये पैठणी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सोबर डिझाईनची सॉफ्ट आणि कम्फर्टेबल अशी पैठणी असेल तर प्रत्येकीच्याच मनात भरते. अशाच लेटेस्ट पॅटर्नची ही साडी आहे. कॉपर जरीचा ब्रोकेड काठ या साडीला असून काठावर सोबर नाजूक मीनाकारी वर्क केलेले आहे, त्यामुळे या साडीला अट्रॅक्टिव्ह लुक आला आहे. संपूर्ण साडीवर नाजूक मीनाबुट्टी आहे. कॉन्ट्रास्ट रिच पल्लू वर्कमध्ये या साड्या असून शायनी इफेक्टमध्ये या साड्या आहेत. या साड्यांमध्ये रिच ब्राईट कलर अवेलेबल आहेत. पैठणीमध्ये गडद कलर अधिक उठावदार आणि रॉयल दिसतात. या साडीवर पारंपरिक कोल्हापुरी साज, तन्मणी, चिंचपेटी, चोकर अशा एखाद्या दागिन्याची जोड देऊन या साडीमध्ये तुम्ही हाय क्लास आणि ट्रेंडी लुक मिळवू शकता. अनेकींना काठपदर साड्या अजिबात आवडत नाहीत. अशा वेळी तुम्ही ऑर्गॅन्झा साडीचा बेस्ट ऑप्शन निवडू शकता. सध्या अशा ब्युटिफुल तस्पा ऑर्गॅन्झा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही थ्री डी कलर प्रिंटमध्ये असून जरी लायनिंगच्या रिचनेसमध्ये या साड्या येतात. कॉन्ट्रास्ट थ्रेड वर्क साडीच्या बॉर्डरवर केलेले आहे. थ्री कलर शेडमध्ये या साड्या खूपच मॉडर्न आणि एलिगंट दिसतात. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये थ्रेड सेक्युन वर्कचा डिझायनर ब्लाऊज पीसही दिला आहे, त्यामुळे या साडीचा लुक अधिकच इन्हान्स होतो. जर तुम्हाला सिम्पल सोबर पण रिच आणि मॉडर्न लुक देणारी साडी हवी असेल तर या पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीमध्ये तुम्ही खूपच यंग आणि मॉडर्न दिसाल. सध्या मॉस साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या कोणत्याही ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट असतात. प्युअर डेल्टा मॉस पॅटर्नच्या अशा मल्टी कलर प्रिंट वर्कच्या जरीकाठाच्या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्युटिफुल इंग्लिश कलरमध्ये या साड्या आहेत. सहा कलर ऑप्शन्स या साडीमध्ये असून सर्वच कलर हे ट्रेंडिंग आहेत. डेली वेअरसाठी, ऑफिस यूजसाठी, कॅज्युअल आउटिंगसाठी या साड्या बेस्ट आहेत. या साड्या सॉफ्ट असून इझी टू ड्रेप आहेत. दिवसभर या साड्या नेसल्या तरी या साडीचा अजिबात कंटाळा येत नाही. अशा या कम्फर्टेबल आणि स्किन फ्रेंडली साड्या आहेत. यंग मुलींपासून जास्त वयाच्या स्त्रिया म्हणजे पन्नास ते सत्तर वयाच्या स्त्रिया या साडीमध्ये खूपच स्मार्ट दिसतील. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साडीची किंमत एक हजार पन्नास ते अकराशेच्या दरम्यान आहे.
जर तुम्हाला पार्टी फंक्शनसाठी डिझायनर फॅन्सी साडी हवी असेल तर तुम्ही सध्या फॅशनमध्ये असलेली ही ऑर्गॅन्झा क्रश साडी खरेदी करू शकता. या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून साडीच्या काठावर कटवर्कमध्ये आणि बोरिंग वर्कमध्ये एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. हे एम्ब्रॉयडरी वर्क साडीला कॉन्ट्रास्टिंग असल्याने साडीवर खूपच खुलून दिसते. या साडीवर परफेक्ट असा जापान साटिनचा मल्टी कलर प्रिंटचा ब्लाऊज पीसही मिळतो. सोलिड कलरची साडी आणि प्रिंटेड ब्लाऊज हे कॉम्बिनेशन नेहमीच हिट असते आणि दिसायलाही खूप स्मार्ट सुंदर दिसते. डे फंक्शनसाठी, नाईट पार्टीसाठी अशा कोणत्याही ऑकेजनला तुम्ही ही साडी स्टाईल करू शकता. कितीही नवनवीन आणि फॅन्सी साड्या मार्केटमध्ये आल्या तर एव्हरग्रीन साड्यांची क्रेज ही कधीच कमी होत नाही. सध्या अशा कांजीवरम प्युअर सिल्क पैठणी साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. पैठणीचा बॉर्डर आणि पटोला प्रिंट यांच्या कॉम्बिनेशनमध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत, त्यामुळे या साडीला युनिक लुक मिळालेला आहे. हेवी जरीचा पल्लू आणि हेवी मीनाकारी वेविंग साडीच्या काठावर आणि पदरावर केलेले आहे. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये नवीन पॅटर्न ट्राय करायचा असेल तर तुम्ही अशा पारंपरिक लुकच्या मॉडर्न टच असलेल्या साड्या नक्की खरेदी करू शकता. या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्रोकेड ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्यांवर दागिने फार घालण्याची गरज नाही, कारण या साड्या नेसल्यावर अंगावर खूप खुलून दिसतात. या साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घ्या. जर तुम्हाला या साडीवर कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करायचे असेल तर तो ब्लाऊज प्लेन पॅटर्नचा असावा. वेल्वेटचा किंवा सिल्कचा हा ब्लाऊज तुम्ही ट्राय करा. सध्या कॉटन साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला नवीन सध्या फॅशनमध्ये असलेली कॉटन साडी घ्यायची असेल तर अशा मसलिन कॉटनच्या प्रिंटेड साड्या तुम्ही ट्राय करू शकता. संपूर्ण साडीवर जरीचे स्ट्राईप वेविंग असून साडीचा काठ कॉन्ट्रास्ट जरीचा आहे. सहा कलर ऑप्शन्समध्ये या साड्या आहेत. मकर संक्रांतीसाठी ब्लॅक कलरची साडीही तुम्ही यामध्ये ट्राय करू शकता. मॉडर्न पॅटर्नच्या या कॉटनच्या साड्या नेसल्यावर तुम्ही खूपच स्मार्ट आणि एलिगेंट दिसाल. या साडीची किंमत नऊशे पन्नास ते एक हजार पन्नासच्या दरम्यान आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.